नमस्कार मंडळी, झी मराठीवरील बहुचर्चित चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचं नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. दहा वर्ष अविरतपणे प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर या कार्यक्रमाने दीड वर्षाचा ब्रेक घेतला आणि पुन्हा एकदा हा कार्यक्रम नव्या हंगामातून प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. या नव्या सीझनमध्ये काही जुने चेहरे तर बरेचसे नवीन कलाकार पाहायला मिळतात. यामध्ये कुशला बद्रिके, श्रेया बुगडे आणि भरत गणेशपुरे अशा जुन्या कलाकारांसोबत प्रियदर्शन जाधव आणि महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेता गौरव मोरे हा सुद्धा झळकला आहे. आता यामध्ये महाराष्ट्राची हास्य जत्रामधील आणखी एका कलाकाराची चला हवा येऊ द्यामध्ये एंट्री झाली आहे. तर त्या कलाकाराचं नाव आहे निमिष कुलकर्णी. निमिष कुलकर्णी याने हास्य जत्रेमध्ये बरेचसे स्किट केले आहेत. यामधील समीर चौगुले, शिवाली परब आणि निमिष कुलकर्णी यांचे स्किट खूपच गाजले. परंतु चला हवा येऊ द्याच्या नवीन हंगामात निमिष हा अभिनेता नव्हे तर दिग्दर्शकाची भूमिका साकारताना दिसणार आहे. याबद्दल स्वतः निमिषने एका मुलाखतीत खुलासा केला आहे. तर अल्ट्रा मराठी बज या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत तो म्हणाला की या शोच्या माध्यमातून मी पहिल्यांदाच दिग्दर्शनात पदार्पण करत आहे. याबद्दल बोलताना तो पुढे म्हणाला, कॉलेजमध्ये असताना मला दिग्दर्शनात रस होता, त्यामुळेच यामध्येच काहीतरी पुढे करायचं असं डोक्यात होतं. यामध्येच काही महिन्यापूर्वीच थेट तुमच्या घरातून हे नाटक माझ्यासमोर आलं. त्यात प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, ओंकार राऊत हे कलाकार प्रमुख भूमिकेत आहेत. तर या नाटकाच्या निमित्ताने प्रसाद दादाने मला विचारलं होतं की या नाटकात मला दिग्दर्शक म्हणून मदत करशील का? त्यावर मी लगेच हो म्हटलं आणि पंचवीस तीस दिवसातच मला जाणवलं की या क्षेत्रात मी पुढे काम करू शकतो. आणि काही दिवसापूर्वीच मला हास्य जत्रेसारख्या चला हवा येऊ द्या या शोची ऑफर आली आणि यामध्ये माझ्या आवडत्या दिग्दर्शनाच्या क्षेत्रात काम करण्याची संधी मिळाली, त्यामुळे मी लगेच होकार दिला. चला हवा येऊ द्याच्या नव्या शोमध्ये मी दिग्दर्शकाच्या भूमिकेत असणार आहे, त्यासाठी मी खरंच खूप उत्सुक आहे, पण याचं थोडं मला दडपण पण आहे, असं निमिष कुलकर्णी यावेळी म्हणाला. दरम्यान चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचं नवं पर्व सव्वीस जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता हा कार्यक्रम झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.